तुम्ही तेच पहिले सूक्त आहात तिथले, तेच पहिले. तिथून पुढं जे कार्य होणार आहे ना ते तुमच्याकडून होणार आहे. तुम्ही जाऊन सगळ्यांना सांगणार आहे की काय सुरुवात झाली, कशी सुरुवात झाली आणि कशासाठी सुरुवात झाली. तर आजच्या विषयात मला तुमच्या आयोजकांनी चार मुद्द्यावर बोलण्यासाठी सांगितलेलं आहे. चार मुद्दे: मराठ्यांचे नोकरीतले स्थान आणि भविष्यातील स्थिती, दुसरं मराठा समाजाची मागासलेपणाची कारणे व त्यावर उपाय, तिसरं मराठा समाज व कर्मचारी संघटित एकत्रित करण्यासाठी प्रयत्न करणे व त्यावर उपाय, आणि मराठा समाजातील अंधश्रद्धा अंधश्रद्धा व रूढी परंपरा यांना मूठमाती देऊन समाज सुशिक्षित, सुधारित, विकसित करण्यासाठी प्रयत्न व उपाय करणे. संयोजकांनी सांगितलेलं आहे आपल्याला आपला समाज असा करायचा आहे की जो सुसंस्कृत आहे, स्वाभिमानी सुद्धा आहे. आपण शूर तर आहोतच, कर्तृत्ववान तर आहोतच, देशासाठी बलिदान कधी द्यायचं, कसं द्यायचं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण आपल्यामध्ये एकी नाही. हे चारही मुद्दे जे आहेत त्या चारही मुद्द्यामध्ये एकी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एकी हे सगळे तुम्ही आज आलेले आहात, तीन चारशे लोक असतील, तीन चारशे लोक असतील. बाकीचे जे काही आले नाही त्यांनाही तुम्ही जाऊन सांगा, अरे भिण्यासारखं काही नाही. कुणाला भिता तुम्ही? शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य स्थापन केलं, त्याचे वारसदार, वैचारिक वारसदार आहे आपण. आपण कुणाला घ्यायचं? आपण जर घ्यायलो तर समाजात राहिलं काय? आपण घेऊन चालणार नाही बाबांनो. तर एकी एकी करण्यासाठी तुम्हाला माहित आहे मराठ्यांच्या मध्ये मी शहाण्णव कुळी, तो सोळा कुळी, हा आठ कुळी, अरे काय चाललंय काय? सगळे आपण सगळे कुणबी आहोत हे पहिलं लक्षात ठेवा. सगळे कुणबी आहोत. मराठा ही जात कधीच नव्हती. मराठा हा समाज आहे, समाज. आणि मराठा समाजामध्ये कुणबी, लोहार हे सगळे सगळे जे बारा बलुतेदार सगळे त्यामध्ये येतात, सगळे येतात. गैरसमज आहे, गैरसमज आहे की मराठा ही वेगळी जात आहे. ते डोक्यातून काढा. वेगवेगळ्या जातींना रिझर्वेशन मिळालेलं आहे वेगवेगळ्या नावाखाली. लोहारांना मिळालं, सगळ्यांना मिळालं ओबीसी खाली. आपण ही कुणबी आहे, आपल्याला ही आरक्षण मिळालंच पाहिजे.
तर त्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्यातले भेदभाव विसरले पाहिजे. शिवाजी महाराजांच्या वेळी सुद्धा मोरे होते ना, जावळीचे मोरे, त्यांना कापायची वेळ आली ना. अशा वेळी येतात आपल्यावर, अशा वेळेला सज्ज राहायला लागतं. आपल्या सूर्याची पिसाळ आपल्यात असतात, आहेत की नाही? आहे. त्यांचा सुद्धा बंदोबस्त आपल्याला करायला लागतो आणि त्यातून आपल्याला पुढे जायचं आहे. हे सगळं लक्षात ठेवा. मुख्यतः आपल्यामध्ये एकी पाहिजे. सगळ्यांनी आपले शानू कुळं वगैरे सगळं विसरून जा आणि एकत्र पहिल्यांदा या. एकी असल्याखेरीज आपल्याला अस्तित्व नाही. मध्ये मराठा समाजाचे मोर्चे निघाले ना, मराठा क्रांती मोर्चा, किती शिस्तीनं कोल्हापूरला वीस लाख मराठे एकत्र आले, वीस लाख. त्यानंतर काय झालं, पाच मराठी क्रांती मोर्चाचे तुकडे पडले. कुणी पाडले तुम्हाला माहिती आहे ना? कुणी पाडले तुम्हाला माहित आहे. पण दुर्दैव जे आपल्यातली माणसं तुकडे पडून गेले, स्वार्थासाठी गेले, त्यांना सुद्धा माफी नाही, चुकीची माफी नाही. हे लक्षात ठेवा. मी आज काही कुणाच्या जातीवर, तुमचे संयोजक म्हणजे जातीवर बोलू नका, बोलायचं नाही आपल्याला, जातीवर बोलायचं नाही, पण मूळ मुद्दा जो सोडून चालणार नाही. हे धर्मात आपले वर्ण कोणी तयार केले सगळ्यांना माहिती आहे ना? माहिती आहे. जाती सहाशे पेक्षा जास्त कोणी तयार केल्या हेही माहिती आहे. शिवाजी महाराजांना संरक्षणासाठी बा बाजी प्रभू देशपांडे पुढे आले. त्यांच्या अष्टप्रधानमध्ये बहुतेक सगळे ब्राह्मण होते, होते की नाही? शिवाजी महाराजांनी भेदभाव केला का हो? अठरा पगड जाती, सगळे बलुतेदार, सगळ्यांना एकत्र करून त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. सगळा भेदभाव त्यांनी अप्रत्यक्षरित्या सगळा मिटवून टाकला. पण हा ब्राह्मण्यवाद संपला नाही. त्यांच्यातलेच लोक काय म्हणतात तुम्हाला सांगतो. शाहू महाराजांचं प्रकरण माहिती आहे तुम्हाला? वेदोक्त आणि पुराणोक्त प्रकरण. त्यामध्ये सुद्धा एक बिचारा ब्राह्मण शाहू महाराजांच्या बाजूने उभा राहिला. शाहू महाराजांना म्हणला, महाराज तुमच्यावर अन्याय होतो. वेदोक्त प्रकाराने ज्यावेळी पूजा तुमच्या हातून व्हायला पाहिजे त्यावेळी पुराणोक्त पद्धतीने करत आहेत आणि हे बंद व्हायला पाहिजे. त्यावेळी शाहू महाराजांनी आवाज उठवला. पण एक लक्षात घ्या, शाहू महाराजांनी त्या पुजाऱ्याला, त्या ब्राह्मणाला शिक्षा केली नाही. त्याच्या घरावर एक सुद्धा दगड पडून गेला नाही. त्यांचे वारसदार आपण आहेत, आहे की नाही?
हे कायम कायद्यानं जे करायचं ना आपण कायद्यानंच करणार आहे. तर शाहू महाराजांचं नाव निघालं म्हणून पुन्हा एकदा सांगतो, शाहू महाराजांनी रिझर्वेशन दिलं माहिती आहे तुम्हाला? त्यांनी फक्त रिझर्वेशन कुणाला द्यायचं नाही, फक्त नाव सांगितली, ब्राह्मण, प्रभू, शेणवी आणि पारशी, बाकी सगळ्यांना रिझर्वेशन दिलं पाहिजे असे शाहू महाराज म्हणले आणि रिझर्वेशन दिलं. एवढा विद्वान माणूस, एवढा पुरोगामी विचाराचा, एवढा पुढचा विचार करणारा माणूस, तो माणूस तरी चूक करणं शक्य आहे का हो? कधीही शक्य नाही. मराठ्याला त्यांनी बहुजन समाजामध्ये धरलं, मुस्लिमांना सुद्धा बहुजन समाजामध्ये धरलं. त्याची कारणं समजून घ्या. या सगळ्या बहुजन समाजामध्ये एकी पाहिजे. फक्त मराठ्यांमध्ये एकी होऊन चालणार नाही, पण पहिली एकी मराठ्यांच्यामध्ये व्हायला पाहिजे. बाकीचे समाज एक होत असतील, ओबीसी असो त्याच्यामध्ये माधव वगैरे म्हणता तुम्ही, एक होत असतील, चांगली गोष्ट आहे. देशाचं प्रियांबल तुम्हाला माहिती आहे, युनिटी आणि इंटिग्रिटी. आज छकलं छकलं पडले, तो छकलं छकलं पडली. पहिल्यांदा त्यांनी काय केलं, हिंदू मुस्लिम. आता हिंदू मुस्लिम जमत नाही तर मराठा आणि ओबीसी कोण करतं माहिती आहे तुम्हाला? अनाजी पंत कोण आहेत माहिती आहेत की नाही? आपला शत्रू पहिल्यांदा ओळखा, आपला शत्रू पहिल्यांदा ओळखा आणि मग काम सुरू करा. तर शत्रू तुम्हाला माहिती आहे आता, तर त्यांना कसं हँडल करायचं ते आपण बघायचं आता. तर एक लक्षात घ्या, आता अलीकडे तुम्हाला माहिती आहे केंद्र सरकारनं जाहीर केलं, जी आर काढला, केंद्र सरकारचे कर्मचारी आर एस एसच्या सभांना उघडपणे जाऊ शकता. तुम्ही सगळे सुशिक्षित आहे, पेपर वाचता, झाला की नाही जी आर, झाला की नाही? महाराष्ट्रामध्ये आर एस एस संघटना, आर एस एस संघटना कोणाची हो? फक्त ब्राह्मण. अरे भाजप कुठला? भाजपमध्ये आपली पिल्लावळ गेली हो. हा, फक्त ब्राह्मणांची संघटना आहे ना. अरे मग तुम्हाला कशाची भीती वाटते हो मराठ्यांची संघटना करायला? केंद्र सरकारने जी आर काढलाय आता. काय जी आर काढला? केंद्र सरकारी कर्मचारी उघडपणे आर एस एसच्या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करू शकता, आहे ना? पण पहिली एक गोष्ट विचार, मी न्यायाधीश म्हणून जर मला विचारलं तर ही गोष्ट योग्य आहे का हो? अजिबात नाही, अजिबात नाही. घटनेमध्ये आणि आपले जे नियम, शिस्तीचे नियम आहेत त्यामध्ये कुठल्याही राजकीय आधार असलेल्या, राजकीय काम करणाऱ्या पॉलिटिकल त्या संघटनेमध्ये आपल्या लोकांनी कुठल्याही सरकारी कर्मचारी जायचं नसतं. हे माहिती आहे तुम्हाला? हे तरी झालेलं आहे. त्याला तुमचा होकार आहे का नकार आहे पहिल्यांदा मला सांगा.
नकार आहे का नाही? आज कुठलीही ज्यावेळी तुम्ही सुरुवात कराल, एक चांगली सुरुवात करा समाजासाठी, देशासाठी, सगळ्यांसाठी. आज पहिला ठराव करा की केंद्र सरकारच्या ह्या जी आरला आमचा विरोध आहे आणि तो जी आर पाठीमागे घेतला गेला पाहिजे. अशी सुरुवात करा तुम्ही. त्यांना जे काही करता, एक नंबरचे फित्रे आहेत, एक नंबरचे फित्रे आहे. तुम्ही जोपर्यंत प्रतिकार करत नाही ना तोपर्यंत ते आवाज वाढवणार. ज्या क्षणी तुम्ही उभे राहाल ना त्या क्षणी तुमच्या पायात पडतात, ते पायात पडतात, लक्षात ठेवा. हे अधिकारी लोक आहेत, हे हे यांच्या काळामध्ये काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस गट असायचे. कोणाचे गट? अशोक चव्हाणांचा गट, अधिकाऱ्यांचा गट, परत विलासरावांचा गट, अजित पवारांचा गट, असे गट म्हणून त्यांना संरक्षण आपोआप मिळायचं. आता आमच्या इथे न्यायाधीश बसलेत, ढवळे साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, तिथं काही संरक्षण नाही हो, काही संरक्षण नाही. हा, त्यातनं आम्ही कामं केली, त्यातनं आम्ही संरक्षण तयार केलं. आपल्या लोकांना, बहुजन समाजाला आम्ही संरक्षण दिलं. त्यांना विचार, भीती कसली भीती तयार करतात माहिती का? या मराठवाड्यामध्ये एका जिल्ह्याचा मुख्य न्यायाधीश होतो, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट म्हणतात. तिथं मी असताना त्या एका वर्षी बदल्या झाल्या, बऱ्याच बदल्या झाल्या. आणि बहुजन समाज म्हणजे प्रिन्सिपल स्टेशन जे आहे, तुमचं नाव घेतो, मला नाव घ्यायला सुद्धा अडचण नाही. परभणी शहरचे किती आहेत दोन परभणी सुदैवाने बरेच आहेत, वीस पंचवीस आहेत. नव्याण्णव दोन हजार साली मी तिथं होतो, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट होतो. तर त्यावेळी मार्चमध्ये अशा बदल्या झाल्या आणि बहुजन समाजाचे जजेस सगळे बहुतेक सगळे बाहेर गेले, मी एकटा राहिलो. आणि माझ्यावर किराड नावाचे एक जज होते, एक बहुजन समाजाचे, आणि बाकी सगळे ब्राह्मण आले की हो. तो बिचारा किराड माझ्याकडे आला, भाऊसाहेब आता काय हो करायचं, आपण दोघेच राहिलो. अरे म्हटलं काय घाबरताय, मला एवढं एकटा बास आहे सगळ्यांना म्हटलं. आणि ते भीतात कसं तुम्हाला सांगतो, त्या बदल्यामध्ये एक पैठण माहिती आहे ना, पैठणचे नाथ, हे नाथांचे डायरेक्ट वंशज एक डिस्ट्रिक्ट म्हणून आले, डीजे नंबर काहीतरी एक म्हणून आले, ते थेट माझ्याकडे आले. आणि एक क्वार्टर आहे तिथं शेख नावाचा गृहस्थ राहतो, तो पण डीजे पण डीजे नंबर तीन आहे, मी आता डीजे नंबर एक आहे, तर त्याला काढून मला त्याचं क्वार्टर द्यायला पाहिजे मला. अरे म्हणजे नियम असं सांगतो की वन्स ऑक्युपाईड ऑक्युपाईड, माहिती आहे ना नियम? ऑक्युपाईड केलेल्याचं क्वार्टर रिकामं करता येत नाही, माहिती आहे ना?
मी म्हटलं अरे बुवा असं नाही करताय, वन्स ऑक्युपाईड ऑक्युपाईड. मला आधी मी म्हणला वरती हायकोर्टमध्ये सांगून आलो, मी प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, हायकोर्टची भीती. तर त्यावेळी साठे नावाचे रजिस्ट्रार जनरल होते, त्यांनी मला सांगितलं तुमच्याकडे जावा म्हणून सांगितलं. साठे नाही म्हणलं, सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांनी जरी सांगितलं तुम्ही ऐकणार नाही म्हटलं. त्याच्यावर राग व्यक्त केला, you stand up and get out म्हणलं. You have tried to influence me, you have tried to create fear, you have tried to create influence of your this officers, I am taking action against you. नंतर पाया पडला, साहेब चूक झाली म्हणलं. तर हे भीता, तुम्ही त्यांना भिवू नका, वागायचं आणि नियमाने तुम्ही आपण वागलो ना ते काही करू शकत नाही. आणि काय लक्षात ठेवायचं, ते अधिकारी वर्ग आहे. तुम्ही जर वरचे अधिकारी असाल ना तर त्या खाली काम करत असतात, आपल्या पायावर पडतात, पण तेच तर तुमच्या वर जातात तर ते डोक्यावर पाय ठेवतात. त्याला सुद्धा उत्तर आहे, एकी एकी एकत्र राहा. एकत्र राहून त्याच्या मनात भीती निर्माण करू शकता. ते नाही केलं तर वाईट होतं. प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट म्हणून मी पंधरा ठिकाणी पंधरा वर्षे काम केले, तेरा जिल्ह्याचा मुख्य न्यायाधीश होतो मी. दुर्दैव हे आपले समाजाचे जे मराठा म्हणतो ना, मराठा, त्यांचे C R complete annual C R माहिती आहे तुम्हाला? आता मला संयोजकांनी थोडा वेळ दिला म्हणून सांगतो, ठीक आहे ना? हे तुम्ही सगळे शिकायचं आहे. संरक्षण कसं करायचं आणि कोणापासून करायचं हे शिकणं महत्वाचं आहे सरकारी नोकरांना. तर हे सी आर लिहिण्याची पद्धत, सी आर काही सी आर एखादा चांगला तुमचा मुलगा चांगला न्यायाधीश दिसला, बहुजन समाज दिसला, मराठ्याचा शेवटपर्यंत कळलं नाही हो, शेवटपर्यंत कळलं नाही. त्यांच्यासारखं काम कोणी करत नाही, त्यांच्यासारखं धाडस कोण दाखवत नाही, लक्षात आलं का? आणि त्यांच्या एवढं सुद्धा काम कोणी करत नाही, हा माझा अनुभव आहे. तरी सुद्धा एखादा न्यायाधीश पंचवीस सव्वीसाव्या वर्षी जर मॅजिस्ट्रेट झाला तर त्याचा सी आर एवढा खराब करायचा की तो बिचारा जास्तीत जास्त डिस्ट्रिक्ट जज पदापर्यंत जाईल, तो हायकोर्ट जजपर्यंत जाणार नाही. अशा अडचणी निर्माण केल्या जातात. यांना माहिती आहे का नाही माहीत माहीत नाही, पण आमच्या न्यायाधीशांना माहिती आहे बघा. जी माणसं किमान प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट व्हायला पाहिजे होती, हायकोर्टापर्यंत पोचायला पाहिजे होती, त्यांना असं अडवलं जातं. तर तुम्ही लोक ज्या ज्यावेळी तुम्ही पहिली गोष्ट एकी, जो तुमचा वरचा अधिकारी त्याचं धाडस होता कामा नाही की तुमचा ॲडव्हर्स सी आर लिहाय लिहायचं, धाडस होता कामा नाही. ते एक सी आरबद्दल एक लक्षात ठेवा, कर्मचारी म्हणून सांगतो, कुठलाही ॲडव्हर्स सी आर लिहिताना तर त्याला जस्टिफिकेशन, कारण कारण मीमांसा लिहायला लागते. आणि C R natural principles of natural justice तुम्हाला कम्युनिकेट करायला लागतो.
कम्युनिकेट झाल्या झाल्या रिप्रेझेंटेशन करायचं आणि यामध्ये जस्टि जस्टिफिकेशन देत नाही, तेवढी त्यांना अक्कल नाही. ते काय लिहितात? His honesty integrity doubtful. अरे त्या बिचाराला एकही प्रसंग मिळालेला नसतो. आमच्या इथे न्यायाधीशांच्या काय लिहायचं? Honesty integrity doubtful, his relations with the bar are not good. तर वकील साहेब आहेत ना, कुठे आहेत वकील साहेब? माझे संबंध तुमच्यावर चांगले होते की नाही हो? हा, कायम शिवाजी आपण सगळे शिवाजी महाराजांसारखंच काम करतो. कधी कोणावर अन्याय करणं आपल्याला कधी शक्य नाही, कधी करतही नाही. तरी सुद्धा असा सी आर लिहायचा. मग बिचारा एखादा गरीब, तो रिप्रेझेंटेशन त्याला काय माहिती नाही, तो रिप्रेझेंटेशन करत नाही, एक्सपंज करण्याची विनंती करत नाही. माझ्या आयुष्यात दुसऱ्या वर्षी मला एक ॲडव्हर्स सी आर आला. आला ॲडव्हर्स सी आर. काय आला? He has no administrative capacity. अरे मी प्रिन्सिपल डिसिजन सुद्धा नव्हतो, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क सुद्धा नव्हतं. मी काय रिप्रेझेंटेशन पहिलं वाक्य, I am shocked to see this this remark. No administrative work was assigned to me and I have this this administrative experience. सिनेटला होतो, प्राध्यापक होतो, एक्झिक्युटिव्ह काउन्सिलला होतो, कॉर्पोरेशनचा वकील होतो. हे सगळं लिहिलं आणि kindly expunge remark, remark expunge झाला. असं होऊ शकतं. आता हे म्हणले ना की व्हॉट्सअपवर साडेसहा हजार, माझं एक नाव नोंदवून घ्या होत्या, माझं एक घ्या. पुन्हाही तुम्हाला कर्मचाऱ्याला ज्यावेळी कुठलाही ॲडमिशन ह्याच्यामध्ये असला प्रॉब्लेम येईल, तुम्हाला डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आणि मला विचारायचा सल्ला, मी तुम्हाला सल्ला देणार फुकट.
एक मराठा.
लाख मराठा. मनातली भीती काढून टाका, मनातली भीती काढून टाका. तुम्ही जेवढं भ्याल तेवढं ते जास्त भीती घालणार आहे. आता एकीमधलं दुसरं, समाजामध्ये आपण एकमेकाला सहाय्य करतो का, सहकार्य करतो का?